बाकीचं टोटल आम्हाला कमीत कमी एक तेवीस एक लाख रुपये आपलं उत्पादन आहे वर्षी.
वार्षिक.
तुमच्या गोट्यावर माल पडून राहत नाही, कंटिन्यू सेल होतच राहतो. कारण का पुढे पण डिमांड आहे, त्यामुळे माल हा का राहत नाही.
राहत नाही. हां.
जर ज्या एखाद्या गोष्टीला मार्केट नसेल आणि तुम्ही व्यवसाय टाकला तर त्या तुमचा व्यवसायाला शून्य किंमत आहे.
हं.
तरुण वयात म्हणजे जो सक्सेस होण्याचा जो आनंद आहे तो सगळ्यात मोठा आहे.
हां.
आता पूर्ण आपण इंडियामध्ये माल देतोय.
हां.
आता आपला कर्नाटकात माल जातोय, गोव्यात जातोय, बिहार, एम पीमध्ये भा माल आता गेलेला आहे आपला बऱ्यापैकी. आमचा उद्देश काय राहील, जास्त करून शेळीपालनात तरुण वर्गांना तर पडायला पाहिजे, कारण का भविष्य लय मोठं आहे.
हां.
ह्याच्यासाठी अनुभव घेणं गरजेचं आहे, तर तुमचा व्यवसाय लॉंग टर्म टिकू शकतो.
हां.
आता बंद पडण्याचं कारण पण तेच आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कुणाल तुमचं स्वागत करतो आपल्या vishayudyojak या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझ्या पाठीमागे जो फार्म बघताय हा दादा मालक goat farm आहे. खेडेगावातून चालू झालेला फार्म आज नव्या उंचीपर्यंत पोहोचलेला आहे. याचं काय नियोजन आहे किंवा याच्या पाठीमागचे काय त्यांची मेहनत आहे, ह्या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. बरेचसे शेतकरी मित्र आपल्याला विचारतात की गोटा कशा पद्धतीत चालू केला पाहिजे शेळी पालनाचा किंवा आम्हाला त्यातून किती नफा मिळणार. पण महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ते विचारत नाहीत संगोपन कशा पद्धतीत केलं पाहिजे. जर योग्य संगोपन असेल तर तुम्ही नक्कीच फायद्यात राहणार आहात. तर या फार्मचं पण काय संगोपन आहे, त्यांनी कसा फार्म त्यांचा प्रॉफिटमध्ये आणलेला आहे किंवा कसे त्यांचे नियोजन आहे, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये शेळीपालन कशा पद्धतीत चालवलं जातं किंवा आपल्याला सोशल मीडियावर कसं यायला पाहिजे, सोशल मीडियाचे काय महत्त्व आहे, हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर जास्त तुमचा वेळ न घेता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे तिथल्या फार्मचे मालक. सर, पहिल्यांदा तर तुमचा आणि तुमच्या फार्मचा एक छोटासा परिचय आपल्या शेतकऱ्यांना करून द्या.
नमस्कार, मी आकाश दादासाहेब खोत, राहणार लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
तरी आपल्या फार्मची सुरुवात कधीपासून झाली?
आता आपली या फार्मची सुरुवात आमच्या मामाने आम्हाला एक शेळी दिली होती.
हां.
मग ते एका शेळीपासून आम्हाला हळूहळू त्यातून म्हणजे पहिल्या वेताला व्यायली ती, त्यावेळी त्यावेळी आम्हाला दोन बोकड दिले.
हां. हां.
मग सात ते आठ वर्षापूर्वी आमचे ते बोकड त्यावेळी बारा हजार रुपयाला जोडी गेली.
हां.
मग त्यातून आम्हाला हळूहळू त्याचा प्रॉफिट रेशो दिसायला लागला.
हां.
मग त्यानंतर आम्ही हळूहळू हळूहळू त्यात हळूहळू एका शेळीपासून सुरुवात करत आज दोनशे शेळ्यांचा फार्म आम्ही डेव्हलप केला.
तर सर, आपण शेड थोडं समजून घेऊया कशा पद्धतीत आहे आपलं.
आता आपलं सर शेड का नाही साठ बाय शंभरचा शेड आहे. लांबी आपली शंभर फूट आहे आणि रुंदी साठ फूट आहे.
हां.
त्यामध्ये आपण काय केलंय, दोन बाजूला केलंय, म्हणजे दोन्ही बाजूला गव्हाण आणि मधून एक आठ फुटाचा स्पेस ठेवलाय आपल्याला, म्हणजे ये जा करण्यासाठी.
हां. या, या, हां.
ह्या साईडला पंचवीस फूट आपण कंपार्टमेंट केलंय आणि ह्या साईडला पंचवीस फूट केलंय आणि त्यातले आठ ते दहा फूट आपण उन्हासाठी केले जनावरांना आजबाजूसाठी.
हां. पण हां. ऊन म्हणजे आत बाहेर होऊ शकतो. हां.
मग त्या शेडमध्येच आपण त्यांना पाण्याची पूर्णपणे पाईप टाकल्या आणि प्रत्येक कंपार्टमेंट कॉक केले ते.
हां. हं.
मग ते कॉकद्वारे त्या कंपार्टमेंटमध्ये एक पाटी ठेवल्या, त्या पाटीमध्ये पाणी, मग जसं जनावरांना लागल तसं तिथं ते पाणी पितात.
हां. पाणी. हं. हां.
आता आपण काय केलंय, पी व्ही सी पाईपचा नळा म्हणजे दहा दहा ते बारा इंच नळा आपण वापरलाय जनावरांच्या खाद्यासाठी म्हणजे वैरणीसाठी.
हां. हां, गव्हाण केले ते.
हां, गव्हाण केली आता.
पाईप. तर आता सर्वप्रथम पाहतात तर अ, सकाळ ते संध्याकाळचं तुमचं काय नियोजन असतंय तरी?
आता आपलं सकाळी सर सात वाजता सकाळी नियोजन चालू होतं या.
हां.
सकाळी सातला फार्मवरती आल्यानंतर सकाळी सात ते साडेसात आठ वाजेपर्यंत सर्व सर्व स्वच्छता केली जाते फार्ममधली.
हां.
स्वच्छता केल्यानंतर आठ वाजता बरोबर यांना खुराक दिला जातो.
आठ वाजता.
आठ वाजता खुराकामध्ये मका, गहू आणि खपरी पण दिली जाते त्यांना.
हां. हां.
परत आठ वाजता त्यांना दिल्यानंतर एक सव्वा आठ वाजता खाऊन झालं की त्यांना दोन ते अडीच तास विश्रांती दिली जाते.
हां. रेस्ट दिली जाते.
रेस्ट दिली जाते म्हणजे रवंथ करण्यासाठी.
हं. हं.
मग साडेदहाच्या दरम्यान यांना साडेदहा ते अकराच्या दरम्यानच्या दरम्यान त्यांना सकाळचा तुरभुसा दिला जातो.
तुरबुस्ता.
तुरभुसा.
पूर्ण हे वाळ्याला.
हा, पूर्ण वाळ्याला असा असतोय.
हां. हां.
तुरभुसा दिल्यानंतर त्यांना अ, नंतर एक अर्ध्या तासानंतर पाणी दिलं जातं प- पिण्यासाठी.
हां.
मग दिवसभर पाणी पिऊन ते दिवसभर विश्रांती घेतात.
मग ते पूर्ण वाळलेल्या चाऱ्यावरच असतात का?
हां, दिवसभर पूर्ण वाळल्या वाळ्या चाऱ्यावर असतात.
हां, हां.
परत संध्याकाळी आपण फार्मवरती साडेचार वाजता येतो. साडेचारला आल्यानंतर थोडेफार अ, त्यांची साफसफाई करून त्यांना पाच वाजता खुराक दिला जातो.
हां.
पाच वाजता खुराक दिला म्हणजे संध्याकाळ डबल आपण दिवसातून दोन वेळा.
हां. दोन वेळा खुराक देत.
त्यामध्ये पण गहू, मका आणि अ, खपरे पेंढा.
खपरी पेंड. हां.
त्यानंतर साडेसात वाजता वैरण म्हणजे साडेसात नंतर त्यांना परत वैरण दिली जाते.
हां.
वैरणीमध्ये आपण मुरघास देतो.
एक टाईम अ, ही वाळलेला चारा आणि एक टाईम वल्ला चारा.
एक हा, वल्ला चारा म्हणजे वल्ला चारा म्हणजे अ, मुरघास येतो त्यामध्ये.
वल्ला चारा. हां.
एक टाइम मुरघास दिला जातो. त्यानंतर फार्म आपला बंद केला जातो संध्याकाळी साडेसातच्या आठच्या दरम्यान बंद केला जातो.
तर आता मग हे पाहिलं तर पूर्ण आता तुम्ही मुरघास देताय किंवा ही तुरीचं भुसकाट देताय, तर वैरणीचं नियोजन कसं आहे तुमचं पूर्ण?
असं.
हां.
आता आमचा कसा आहे, फार्म मोठा असल्यामुळं आपण शेतातली वैरण म्हणजे जे आपण शेतात आपण चारा करतो तो चारा एवढ्या जनावरांना देऊ शकत नाही ए म्हणजे एका टायमाला.
हां. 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 हां.
मग आपण काय करतो की अ, पूर्णपणे वाळक्या चाऱ्यावर जनावर आपण मेंटेन करतो.
मेंटेन करतो.
असं होऊ शकतात, शंभर टक्के होऊ शकतात.
ते होऊ शकतात का? हां.
आता तुम्ही जनावर पाहू शकता अ, व्हिडिओमध्ये की अ, पूर्णपणे जनावर मेंटेन आहेत.
हां. हां.
म्हणजे वाळ्या चाऱ्यामुळं जनावरांना अ, रोगरोगाई कमी येते.
हं. हां.
प्लस वाळ्या चाऱ्यामुळे पाणी जास्त पितात.
हां.
पाणी जास्त पिल्यामुळं ते रवण जास्त करतात आणि रवण जास्त केल्यामुळं जनावरांच्या अंगाला लागतं, त्यामुळे त्यांची शरीरदृष्टी चांगली राहते.
हां. आणि मुरघास वगैरे देतात त्याचं कसं आहे?
मुरघास कसा आहे, अ, मक्यापासून आता आपण जो मुरघास घालतो तो मक्यापासून तयार करतोय.
हां.
तो मुरघास आपण संध्याकाळच्या टायमिंगला एक टाइम देतो.
हं.
तर मुरघासमध्ये भरपूर प्रमाणात अ, त्याच्यात पौष्टिकपणा आहे.
हां.
मग त्यामुळं जनावरं कसं दुधाला म्हणजे दूध जास्त देतात किंवा अ, गाब जायला दमवत नाहीत, वेळच्या वेळ गाब जातात.
हां.
त्यानंतर त्यांचं अ, म्हणजे एक शरीरदृष्टी एक नंबर राहते मुरघासामुळे.
एक नंबर. तर आपण आता सर्वप्रथम पाहता तर हे आपलं सगळं नियोजन आहे, म्हणजे व्यवस्थापन आहे. तर आणि काय तुम्हाला वाटते की अ, शेतकऱ्यांना आता समजा नवीन कोण चालू करते व्यवसाय, तर त्यांना कशा पद्धतीत चालू केलं पाहिजे, काय नियोजन राहिलं पाहिजे?
हां. आता सध्या मा मार्केटमध्ये कसं होतं या आज सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणजे प- आपण अ, यशोगाथा ऐकतोय, मग त्यामुळे लोक काय होतात, यशोगाथाला वगैरे काय थोड्या प्रमाणात बावळून एकदम काय करतात, आता ह्याच्या शंभर शेळ्या, ह्याच्या दोनशे शेळ्या ऐकून एकदम ते शंभर शेळ्या किंवा पन्नास शेळ्याचा प्लॅन करतात.
हां. हां. हं. हां. हां.
मग तो प्लॅन करताना तो चुकीचा प्लॅन आहे, कारण का हा जीवन प्राणीचा व्यवसाय आहे.
हां.
हा व्यवसाय करत असताना महत्त्वाचा अनुभव घेणं आहे.
अनुभव घेणं.
अनुभव घेणं. तुम्ही पहिल्यांदा अ, कु- कुठल्या तर फार्मला व्हिजिट करा.
हां.
व्हिजिट केल्यानंतर त्या फार्मच्या मालकाशी चर्चा करून कसा फार्म डेव्हलप केला पाहिजे, कशा शेळ्या घेतल्या पाहिजे, चारा नियोजन, परत त्यांचं त- औषध उपचार हे सगळं त्यांच्याकडून शिकून घेतलं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे.
हां. शिकून घेतलं पाहिजे.
त्यानंतर तुम्ही पाच दहा शेळ्यापासून सुरुवात करून अनुभव घेणं गरजेचं आहे, तर तुमचा व्यवसाय लॉंग टर्म टिकू शकतो.
हां.
आता बंद पडण्याचं कारण पण तेच आहेत.
हां.
अ, कोणाचं ऐकून येतात किंवा पन्नास शेळ्या एकदम शंभर शेळ्या घेतात आणि ते जनावरांचं त्यांना नियोजन कळालं नसल्यामुळं त्यांच्यात जनावरं दगावतात किंवा ते नुकसानात जातात.
हां. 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 बरोबर.
त्यामुळं अ, बऱ्यापैकी फार्म बंद पडले ते ह्या कारणामुळे.
ह्या कारणामुळे. तर आता आपण पाहता तर शेळी पालनाचं आता दोन हजार पंचवीस मध्ये काय फ्युचर आहे तुम्हाला वाटतंय? काय काय होईल?
आता अ, सर का असं आहे, आम्ही एक आठ वर्षापूर्वी हा व्यवसाय चालू केला होता.
हां.
तर आठ वर्षापूर्वी अ, मटणाचा दर जवळपास तीनशे रुपये होता.
बरं.
आज आठ वर्षानंतर बघतोय तर आज मटणाचा रेट साडेसातशे ते आठशे रुपये केजी झाला सरासरी.
होय.
म्हणजे आठ वर्षात जर एवढा बदल होत असला तर इथून पुढं आता कसं झालंय, दुनिया फास्ट झाल्या, त्यामुळं अ, आणि महागाई पण वाढल्या, त्यामुळं अनेक दोन वर्षात हेच मटणाचा दर हजार ते अकराशे जाऊ शकतो असं आहे.
हं. हो. जाऊ शकतो.
त्यामुळं दोन हजार पंचवीस म्हणलं तर हा म्हणजे लोकांना तर माझं म्हणणं आहे की जो तरुण वर्ग आहे तो आता बाहेर नोकरीच्या मागे लागला आहे.
हां. हां. होय.
असे बरेच लोक आहेत किंवा काय तर त्यांना करायचं आहे पण त्यांना जमत नाही.
जमत.
पण आपला कसा आहे, शेतीपूरक व्यवसाय असल्यामुळे प्रत्येक आता जवळच्या लोकांना किंवा लहान म्हणजे जे तरुण वर्ग आहे त्यांना घरची का होणार थोडीफार जमीन आहे, त्यांच्या माध्यमातून त्या जमिनीचा उपयोग करून एक पाच शेळ्या दहा शेळ्यापासून सुरुवात करावी.
हो. हां. हां, होय.
कारण का हा व्यवसाय सगळ्यात मोठा आहे. आज गाईचा व्यवसाय घ्या किंवा कोंबडी पालनचा व्यवसाय घ्या, थोडंफार अं, कसं होतंय, गाईचं बघताय दर खालीवर होतात, दुधाचा दर खालीवर होतात, पण शेळ्यांचा तसं नाही.
हां. खालीवर होतो.
आज ज्यावेळेस सुरुवात झाल्या तसा वाढतच आलाय, त्या कमी नाही.
हं. वाढतच आलाय, कधी कमी नाही. हां.
त्यामुळे एक अ, आमचा उद्देश काय राहील, जास्त करून शेळीपालनात तरुण वर्गांना तर पडायला पाहिजे, कारण का भविष्य लय मोठं आहे ह्याच्यासाठी.
हां. हां.
कारण का आज आपला भारत देश सगळ्यात जास्त मीट म्हणजे एक्सपोर्टर आहे.
हं. एक्सपोर्टर आहे. बरोबर.
मग त्यामध्ये काय होतंय, शेळ्यांचं मटण जातच नाही, त्यामध्ये गाई म्हशीचंच मटण गेलं जातं.
जातच नाही. जास्त गेलं.
पण आपल्याला जर व्यवसाय करायचा, आता त्याच्या पूर्णपणे बंदी आल्या, जर व्यवसाय करायचा असला शेळ्यांशिवाय पर्याय नाही आणि त्यामुळे लोकांनी ह्या क्षेत्रात उतरलंच पाहिजे.
हां. हं. उतरलंच पाहिजे. तर आता आपला मुख्य व्यवसाय काय आहे किंवा कशा पद्धतीने ह्याचं सेलिंग वगैरे होते?
आता आपला मुख्य व्यवसाय आहे ट्रेडिंगचा.
हां.
आपण पहिले एक पाच वर्ष ब्रीडिंग सेटअपवर काम केले, ब- बोरमध्ये काम केले, शिरोईमध्ये काम केले.
हां. हां.
म्हणजे ज्या एक चार पाच जाती ज्या मेन आहेत, त्या ज्या लोकलला चालत्या, त्या मेन जातीवर आपण पाच वर्ष पूर्णपणे काम केलं, पूर्ण अनुभव घेतला, पूर्ण अंदाज घेतला किंवा कुठल्या गोष्ट कुठली गोष्ट मार्केटला विकत्या किंवा कुठल्या गोष्टीचं वजन वाढतंय.
हां. काम केलं. हां. हं. हं.
त्यानंतर आम्ही पाच वर्ष हा अनुभव घेऊन त्यानंतर आपण आता दोन वर्षाला ट्रेडिंग चालू केलं.
ट्रेडिंग चालू केलं.
आता आपण काय करतोय, बल्कमध्ये माल घेतोय आणि बल्कमध्ये इथून माल सेल करतोय.
हां.
आज आपल्या ह्या फार्मवरून दोनशे फार्मवरून आपण नेपाळपासून माल पाठवलाय.
काय सांगताय?
हा, ह्या नेपाळपासून आता पूर्ण आपण इंडियामध्ये माल देतोय.
नेपाळपर्यंत? हां.
आता आपला कर्नाटकात माल जातोय, गोव्यात जातोय, बिहार, एम पीमध्ये भा माल आता गेलेला आहे आपला बऱ्यापैकी. आता आसाम वगैरे इथून कॉल चालूच आहेत आमचं, कंटिन्युअस कॉल चालू आहेत आमचं, असा विषय आहे. आणि अ, भरपूर प्रमाणात आता आपण ऑल इंडियात फेमस झालं आहे.
All India.
म्हणजे दादा मला गोट फार्मचं नाव आता सध्या ऑल इंडियात चालू आहे.
ऑल इंडियाचा.
ऑल इंडियात चालू आहे.
तर आपण कोणकोणत्या व्हरायटी मेंटेन करतो शेळ्यांच्या?
आता आपण फार्ममध्ये कसं करतो, ज्या मार्केटमध्ये जास्त ज्या अ, जा चालते त्या ज्या जाती, त्यामध्ये आपल्याकडे बोर असते, बिटल असते, उस्मानाबादी असते, कोटा असते, शिरोई, सोजत, गुजरी ह्या आठ ते नऊ जाती आपल्या फार्ममध्ये सगळ्यात फास्ट विकली जातात.
हां. हं. बोर. बीटल. हां. म्हणजे
आणि ह्याच शेळ्यांचा आपण जास्त करून व्यवसाय करतोय, ट्रेडिंग व्यवसाय करतोय इथं.
तर शेतकरी मित्रांनो, एका म्हणजे आम्ही आता आल्यानंतर एक खेडेच गाव आहे, पूर्ण खेडेगाव आहे. तर ह्या खेडेगावातनं ऑल इंडियात नाव केलेलं आहे दादा मालक गोट फार्मनं. एक थोडक्यात सांगू शकता एक कसं म्हणजे हे केलं तुम्ही?
कसं क- कसं आहे, क- जर मनात जर इच्छाशक्ती असली तर माणूस अ, क- काही पण करू शकतोय.
हां. हां.
आणि एक इच्छाशक्ती मनात म्हणजे एक तरुण वर्ग, आम्हाला कसं वाटत होतं, आज आपण पण तरुण आहे आणि अ, तरुण वयात म्हणजे जो सक्सेस होण्याचा जो आनंद आहे तो सगळ्यात मोठा आहे.
हं. हां.
कारण का आज आमच्या वयाची प- जी मुलं आहेत किंवा आमच्यापेक्षा मोठे, ते अजून या व्यवसायात उतर म्हणजे कोणता पण व्यवसाय असो किंवा नोकरी व्यवसाय असो, म्हणजे नोकरीमध्ये असू दे, अजून उतरले नाहीत.
हां. हां.
पण आज आम्ही अ, म्हणजे माझं एज बावीस आहे, आज बावीसव्या वर्षी आपण सक्सेस आहे या फार्ममध्ये.
हां. तुमची मे कष्टच आहेत ह्याच्यामागे.
हां, शंभर टक्के.
तुम्ही स्वतःच बघता का सगळा फार्म?
हां, सगळं आपणच मेंटेन करतो सर.
स्वतःच.
हां.
तर ठीक आहे, आता आपण ह्याच्यावरती येऊया की मार्केट. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तर मार्केट आहे.
मार्क हां, जर तुम्ही व्यवसाय करायचा असला तर तुम्ही व्यव म्हणजे व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर मार्केटचा शोध घ्या.
सगळ्यांनी सगळं केल्यानंतर विक्री कुठं? हां.
जर ज्या एखाद्या गोष्टीला मार्केट नसेल आणि तुम्ही व्यवसाय टाकला तर त्या तुमचा व्यवसायाला शून्य किंमत आहे.
हं.
त्यामुळे महत्त्वाचा विषय कसा आहे, तुम्ही मार्केटचा अंदाज घ्या आणि व्यवसाय चालू करा.
काय चालेल मग.
पण आजची ही कंडिशन, आज तुम्ही शेळीपालन व्यवसाय करताय तर शेळीपालन व्यवसायाला की मरण नाही, महत्त्वाचा विषय.
हं. हां.
त्यामुळे ह्याच्यात असं बी नाही एवढं मोठं मार्केट करा. आज आमचं कसं नाव झालं, एक मोठं ट्रेडर आहे म्हणून आमचं नाव झालं आहे. म्हणजे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप खूप व्हायरल झालो असं आहे.
हं. हं.
पण लोकलचा जो शेतकरी आहे त्याचा थोडंफार लोकल असते आणि लोकल आता आज आपला आमचा शिराळा तालुक्यात फार्म येतोय, तर आमच्या जवळपास आता बघताय खाली कोकणामध्ये भरपूर देव आहेत.
हां. होय.
मग त्या देवाला किंवा आपल्या आता काय आलंय, पहिली प्रथा आहे, जुनी परंपरा आहे, प्रथा आहे की अ, काळी जनावरं विकली जातात किंवा जना देवाला बोकड दिला जातो, पाट दिला जातो, असा विषय.
ते हं. हो. हां. दिलं जातं. हं.
त्यामुळे इथं भरपूर मागणी आहे आपल्या इथं लोकलला.
आपल्या इथे लोकलला. हां.
त्यामुळे शेतकऱ्यांनी कुणी जरी हा व्यवसाय चालू केला की असं त्यांना नाही की बाबा आपला माल विकणार कुठं, लोकलला हा माल जातोयच.
हं. हां.
आणि आज आम्ही इथं व्यवसाय चालू केला, आम्ही सुद्धा खरेदी करतो आणि विक्री करतोय. जर कोणी व्यवसाय केला तर त्याने आम आमच्याकडून माल खरेदी पण करू शकताय आणि आम्हाला विकू पण शकतो.
हो. हां. विकू पण शकता.
आज आपण काय करतो, लोकांना हमी देतो. आज Maharashtra मध्ये कुठं जरी गेला किंवा भारत देशामध्ये कुठं जरी गेला, आप ज्यांच्याकडून माल खरेदी करतात तो माल परत सो- वे- म्हणजे रिटर्न घेऊ शकत नाही.
हां. हां. हां.
पण आपण नाही, जेव्हा आपल्याकडून एखाद्याने दहा शेळ्या घेतल्या, तिची पिल्लं सेल करायची असली तर आपण पिल्लं सुद्धा विकत घेतो.
हां. विकत घेतो त्यांच्याकडून.
हा, म्हणजे हमी देतो लोकांना.
हमी देतो. म्हणजे प्रॉपर सेवा देतो आपण शेतकऱ्यांना.
हां, प्रॉपर सेवा देतो, प्रॉपर सेवा देतो.
हां.
आज आपला माल सेल करतोय, तसं त्यांचा माल सेल होत नसला तर आपण रिटर्न सुद्धा माल घेतो त्यांचा.
हां. हां. तर या ठिकाणी आता आपण विचार केला तर सोशल मीडियाचा.
हां, हां.
शेतकरी कसा म्हणजे सोशल मीडियावर आता ग्रुप बनवू शकतोय का स्टेटस लावू शकतोय?
शंभर टक्के. आज आता आमचे शेळीपालन व्यवसाय भरपूर ग्रुप आहेत. जवळपास आता आमचे व्हॉट्सअप हिस्ट्री बघितले तर पाचशे ग्रुप आहेत किंवा फेसबुक म्हणा, यूट्यूब चॅनल म्हणा, भरपूर प्रमाणात.
हं. हां.
आज कसं आहे, प्रत्येक गावाचा एक ग्रुप राहतो.
हां.
बरोबर. आज समजा तुम्ही व्यवसाय चालू केला, प्रत्येक गावाचा ग्रुप राहतोय.
हं.
त्या ग्रुपवर तुम्ही ॲक्टिव्ह राहा.
हां.
बाबा काय नाही, माझे एक पाच जनावर विकायचे आहेत, दहा जनावर विकायचे आहेत.
हं.
त्या ग्रुपवर पोस्ट करा.
अच्छा.
त्या माध्यमातून अ, ज्यांना लागल त्यांनी ते तुम्हाला कॉल करतील.
हां. कॉल करतील.
असं कंटिन्यू आज कसं आहे, ह्याची गरज आहे, कंटिन्युअस गरज आहे.
हो, बरं.
त्यामुळे असा राहत नाही, तुमच्या गोट्यावर माल पडून राहत नाही, कंटिन्यू सेल होतच राहतो.
अच्छा.
कारण का पुढे पण डिमांड आहे, त्यामुळे माल हा का राहत नाही.
राहत नाही.
असं आहे.
तर आता आपण बघितलं तुमच्या फार्मवर पूर्णपणे हे अ, तुम्ही गांडूळ खताचं पण प्लॉट केल्यात.
गांडूळ खतात हां.
तर ह्यातनं पण दुसरे शेतकरी म्हणजे कशा पद्धतीने करू शकतो?
आज सध्या म्हणजे आपण काय केलंय, टाकाऊपासून टिकाऊ असं करायला लागलोय.
हां.
म्हणजे आता आपण काय करतो, ज्या शेळ्यांच्या ज्या लेंड्या पडतात त्या लेंड्यांपासून आपण गांडूळ खत बनवतोय.
हं.
आज मार्केटमध्ये सेंद्रिय शेतीची गरज आहे, सेंद्रिय शेती काळाची गरज आहे.
बरं. हां.
त्यामुळं का नाही सेंद्रिय शेतीसाठी गांडूळ खत, लेंडीपासून गांडूळ खत सगळ्यात उत- उत्कृष्ट खत आहे.
हं. उत्तम. Bye bye.
त्यामुळे आपण काय करतोय, आता गांडूळ खताचे पंचवीस ते तीस रुपये केजीनं इथं फार्मवरून विक्री करतोय आपण सध्या.
हं. हं. विक्री करतोय. तर सर आपण अ, सगळं बघितलं, अ, व्यवस्थापन बघितलं, मार्केट बघितलं.
बरोबर.
तर आता थोडं आपण अर्थशास्त्रावर येऊया.
बरं.
तर कसं हे जी अ, हे आपले किती पैसे जातात आणि किती येऊ शकतात आपल्याला?
आता सरासरी सर का नाही, आता आपला दोनशे शेळ्यांचा फार्म आहे, तर दोनशे शेळ्यांच्या फार्मला आपल्याला जवळपास वार्षिक एक वीस टन तूर बसावं लागते.
आणि हां. वीस टन तूर बसते. हां.
वीस टन तूर बसावं लागते.
हं.
त्यानंतर आपल्याला एक मुरघास एक पंधरा एक टन मुरघास लागतो आपल्याला.
पंधरा टन
तर मुरघास आपल्याला सरासरी आठ हजार रुपये अ, टन्न भेटतो.
हां.
मग त्याचा धरला तर आठा म्हणजे अ, जवळपास एक लाख वीस हजार रुपये तो खर्च आहे आपला, म्हणजे मुरघासा.
हां. हं.
परत तूरभुसा आपल्याला वीस रुपये केजीने भेटते.
हां.
मग तो सरासरी आपल्याला चार लाखावर खर्च जातो तो वार्षिक खर्च जातोय.
खर्च वार्षिक. हां.
मग त्याचा टोटल खर्च धरला तर आम्हाला एक साडेपाच सहा लाख रुपये वैरण म्हणजे वैरणीचा खर्च आणि खाद्याचा खुराकाचा आम्हाला खर्च कमीत कमी एक महिने वार्षिक एक पाच एक लाख रुपये खाद्याचा खर्च जातोय.
वार्षिक खर्च खाद्य हां. खुराक. हां. म्हणजे टोटल दहा लाख रुपये खर्च आपला जातोय.
हां, टोटल वार्षिक खर्च जातोय. तर आपल्याला आता म्हणजे ब्रीडिंग सेटअपचा जर हिशोब सांगितला तुम्हाला तर सरासरी दोनशे शेळ्यापासून आपल्याला चारशे पिल्लं मिळतात.
हां. हां. दोनशे आपण चारशे पिल्लं मिळतात.
मिळतात.
हां.
त्याच्यात आपण एक पाच टक्के मर कंटिन्यूस धरतो, कारण का दोन पर्यंत व्यवसाय पाच टक्के मरतो, ते आपण पकडतोय.
हां. मर पकडतो. हां.
तर सरासरी आपले एक तीनशे ऐंशीच्या आसपास आपल्याला पिल्ले भेटतात. तर सरासरी आम्ही लयचा मोठाचा हिशोब धरत नाही, तर आपण सरासरी एक दहा हजार रुपये आपलं पिल्लं गेलं तरी आपल्याला परवडते सरासरी.
हां. हां. परवडते.
मग तीनशे ऐंशीचा म्हणजे एक आपला पंधरा महिन्या म्हणजे आमचं शेळी पालकांचं जे वर्ष असते ते बारा महिन्याचं वर्ष नसते, ते आमचं वर्ष पंधरा ते सोळा महिने असते.
हं.
तर त्या सोळा महिन्यात आम्हाला तीनशे ऐंशी पिल्ले भेटतात.
हं.
जर तुम्ही सरासरी हिशोब काढला तर तीनशे ऐंशी गुणिले दहा हजार केलं तर जवळपास अडतीस एक लाखाच्या आसपास आमचा टर्नओव्हर जातोय.
टर्नओव्हर जातोय.
सरासरी आम्हाला त्यातला दहा लाख रुपये आमचा खर्च आहे.
खर्च आहे, बरोबर.
एकदा जवळपास एक दोन तीन लाख रुपये आमचा फार्मचा मेंटेनन्स येतो किंवा कामगार खर्च एक दोन लाख रुपये येतो, एक पंधरा एक लाख रुपये आमचा खर्च आहे.
मेंटेनन्स हां.
बाकीचं टोटल आम्हाला कमीत कमी एक तेवीस एक लाख रुपये आपलं उत्पादन आहे वार्षिक.
वार्षिक. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने त्यांचं नियोजन आहे, सर्व माहिती आहे. तर ज्यांना कुणाला यांच्या फार्मवरती यायचं आहे किंवा माहिती पाहिजे तर यांचा नंबर आणि यांचा पत्ता मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईन. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि काही प्रश्न असतील किंवा काही अडचणी असतील ते कमेंट्सद्वारे नक्की आम्हाला कळवा. अ, त्याचं नक्कीच आम्ही उत्तर देऊ. धन्यवाद.
धन्यवाद.